बाहेर दरवाजा आत जाईल, परत बाहेर काढावं लागेल.
साहेब, इथं डेरे मळ्यात बिबट्या पकडलेला आहे, नेमकी किती वयाचा आहे आणि काय?
अंदाजे 7 ते 8 महिन्याचा बछडा आहे आणि नरकामध्ये आयडेंटिफाय नाही झालं, बघितलंच नाही, बछडा आहे तो.
अजूनही या ठिकाणी बिबट्या आहे, नागरिकांची मागणी पिंजरा लावण्याची, काय प्रक्रिया
हा, आपण माणिकडोहला आता ह्याची रवानगी करणार आहे. त्यानंतर तिथं ह्याची नियोजन झाल्यानंतर आपण पुढचं पिंजऱ्याचं नियोजन करणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करायचं परिसरात?
नागरिकांना असं आवाहन करेन की इथं सीताफळाची झाडे वगैरे शेतात येताना काठी हातात असावी. आम्ही सांगितलेले, फक्त स्वतःची काळजी स्वतः घेणे गरजेचे आहे आणि बसून काम करताना जरा लक्षपूर्वक केलं पाहिजे.
आपल्या शेतात बिबट्या पकडलेला आहे, काय नेमकी आपली मागणी?
मागणी म्हणजे बरेच म्हणजे एक, रोजच असा म्हणजे तो असतो, याच्यापेक्षा पण एक मोठा बिबट्या आहे, तो नर आहे, ही मादी आहे आता. फक्त एवढंच आहे का भाऊ, हा घेऊन गेल्यावर परत पुन्हा इथं पिंजरा लावण्यात यावा, कारण रोज इथं पाणी भरायला यावं लागतं. त्या दिवशी म्हणजे धावला पण होता माझ्या होतो, त्याच्यामुळे मी पोलीस पाटील आपले सुशांत भुजबळ त्यांना मागणी केली का पिंजरा लावण्यात यावा इथे. तिथून पुढे त्यांनी पिंजऱ्याचं नियोजन केलं आणि लावण्यात आला पिंजरा.
बिबट्या आज पकडलं गेलंय.
आज पकडलाय तो.
अजूनही बिबट्या आहे तुमच्या मागणी?
हो, आहे आहे.
याच्यापेक्षा मोठा आहे.
याच्यापेक्षा मोठा बिबट्या आहे.
अजूनही पिंजरा लावण्याची तुमची मागणी आहे?
मागणी आहे.
आज वार्ड नंबर 3 मध्ये आज बिबट्याचं बछड या ठिकाणी पकडलेलं आहे. खरं तर बिबट्याचा हा आपल्याला दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय बिबट्या प्रश्न. शेतात काम करणाऱ्या लोकांना, आपल्या शेतकरी बांधवांना त्याचा खूप त्रास होतोय. पण खरं तर आता बिबट्यासोबत जगण्यासाठी माणसांनी त्यासाठी तयारी केली पाहिजे. बिबट्या हा आपल्या ऊसामध्ये असेल, शेतामध्ये असेल, असतो.
बिबट्यासोबत जगा हे म्हणणं सोपं आहे, परंतु त्याला काम करावं लागतं आणि हल्ले होतात.
आम्हाला रोज काम करावं लागतं.
ही गंभीर परिस्थिती आहे.
गंभीर परिस्थिती आहे. प्रशासनाने आपल्या शेतकरी बांधवांची दखल घेतली पाहिजे. योग्य त्या उपाययोजना त्यासाठी करणे गरजेचं आहे. नुसतं कागदपत्री आपले उपाय करून चालणार नाही. शेतकऱ्यांना आपल्या त्या बिबट्या संदर्भात जी जी गरज असेल त्या ठिकाणी पुरवली पाहिजे. कारण की बिबट्या आणि मनुष्य हे आता आपल्या जीवनाचा भागच झाले भाऊ. आपण तर त्याला काही टाळू नाही शकत. बिबट्याने आपल्याला जर काही उपद्रव केला तर बिबट्याला शिक्षा नाहीये, पण आपण जर बिबट्याला काही केलं तर लगेच आपण कायद्याच्या कचाट्यात सापडून त्याचा त्रास आपल्या कुटुंबाला व आपल्याला होऊ शकतो. आपणच आपली काळजी घेतली पाहिजे आणि बिबट्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. एखादी काही घटना घडू नये हाच खरं तर त्याच्या मागचा उपाय आहे. घटना घडल्यानंतर कोणी त्याला आपण कोणाला दोष देऊ नाही शकत, कारण की बिबट्या असं आहे, त्याला एक खूनमाफ आहे. आपण काही केलं तर आपण कायद्याच्या कचाट्यात सापडू शकतो.
आपल्याला माफ नाही काय.
आपल्याला माफ नाहीये. खर तर एखाद्या कुटुंबावर जेव्हा असा प्रसंग घडतो तो खूप दुर्दैवी आहे. कुमशेत या ठिकाणी बघितलं आपण की कशा प्रकारे त्या लहान मुलाचा त्या ठिकाणी जीव गेला आणि प्रशासनाने देखील लगेच तो बिबट्या जेरबंद केला. पण बिबट्या हा वारंवार आपल्या परिसरामध्ये, नारायणगाव परिसरात 20-25 बिबट्या असतील अशफाक भाऊ, जास्त पण कमी नाही.
जास्त आहे.
त्याचा खर तर बिबट्याचं क्षेत्र किती आहे, बिबट्या कशा प्रकारे वागतो, हे खरं जनजागृतीची खूप गरज आहे. पण जनजागृती ही तेवढ्या प्रमाणात होताना दिसत नाहीये. आपले पाटील साहेब आहेत, हे नेहमीच आपल्या शेतकऱ्यांना संपर्क करत असतात. जर संपर्क झाला बिबट्या कुठे तर ते लगेच पोलीस पाटील या नात्याने लगेच वन विभागाला सांगून आपला पिंजरा कसा लावण्यात येईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. वन विभाग देखील प्रयत्न करते, पण लोकांचं प्रबोधन किंवा लोकांपर्यंत जनजागृती जास्त प्रमाणात पोहोचली पाहिजे, तरच बिबट्यापासून आपलं संरक्षण होऊ शकतं.
पाटील, काय तुम्ही सातत्याने प्रयत्न करता, काय सांगा?
काय नाही, लोकांनी या पुढील काळात काळजी घ्यायची. वन विभाग त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करते.
काळजी घेतली.
लोकांना काळजी चांगल्या प्रकारे घेता येत आणि लोकांच्या मागणीस तो आपण पिंजरा लावतो, अनॅडर मशीन लावतोय, ट्रॅप कॅमेरा लावतोय, पण तरी लोकांनी या पुढील काळातही काळजी घेऊन शेतामध्ये काम करायचे, बस एवढंच आव्हान वन विभाग आणि नारायणगावकरांतर्फे आपण करतोय.
आहे ना घरापाशी.